झी नाट्यगौरव पुरस्कार सोहळा पार पडतोय. रेड कार्पेटवर माझ्यासोबत आत्ता शिवानी आहे, कारण शिवानीकडे स्पेशल जबाबदारी आहे. एकतर खूप छान दिसते शिवानी. सगळ्यात आधी कोणी रेडी केलंय तुला?
मला आमच्या टीमनी, झी नाट्यगौरवच्या टीमनी, मेकअप दादांनी, हेअर दिदींनी, साडी ड्रेपर वेगळ्या ताई होत्या त्यांनी तयार केले आणि मराठमोळा वेश आहे, नऊवारी आहे, त्यामुळे कोणी छानच दिसणार नऊवारीमध्ये.
येस, पण खरं तर आज वेगळी जबाबदारी आहे तुझ्याकडे, पण ती एक धाकधूक नसेल तुला, रिलॅक्स असशील तू, कारण काही टेन्शन नाही आतमध्ये जायचं आणि ते प्रेशर नाही आहे. पण इथे एक वेगळी जबाबदारी आहे, त्याबद्दल काय सांग?
ॲक्च्युली टेन्शन होतंच, कारण कलाकार म्हणून कुठली जेव्हा जबाबदारी दिली जाते तेव्हा एक नर्वसनेस असतो आणि तो असला तरच काम चांगलं होतं. पण मला खूप छान वाटतं, कारण झी नाट्यगौरव किंवा झीचा कुठलाही सोहळा असेल त्याच्यामध्ये एक आपुलकी असते आणि मला झी परिवार माझा परिवार आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी इथे आल्यानंतर सगळ्यांना भेटून मी आता रिलॅक्स झाली आहे डेफिनेटली.
किती उत्सुकता आहे, कारण विराजसला नॉमिनेशन आहे, त्यांच्या नाटकाला 9 नॉमिनेशन्स आहेत. सो काय घरी एकंदरीत चर्चा झाली का? तो नर्वस आहे का, त्याला काय वाटतं?
नर्वस तर ऑफकोर्स आहे, पण मला आनंद आहे की गालिबला 9 नामांकन आहेत, हीच खूप मोठी गोष्ट आहे. विराजसचं पहिलं व्यावसायिक नाटक आहे हे आणि माझी अशी इच्छा आहे की त्याला कौतुकाची थाप जी प्रेक्षकांकडून मिळते, भरभरून प्रेम मिळतंय, ते त्याला असंच मिळत राहावं आणि त्याच्या नाटकालाही मिळत राहावं. सो फिंगर्स क्रॉस्ड, <laughs> बघूया काय होतंय आता.
तू नाटक पाहिलंस का त्याचं आणि कुठल्या शोला गेलेलीस आणि काय साधारणतः एक विराजसला पण भेटायला जेव्हा येत असतील माणसं, काहीतरी कमेंट्स छान मिळत असतील त्याला, एक वेगळी भूमिका आहे त्याची, तुला काय वाटतं ते नाटक बघून तू पाहिलंस?
खूप छान वाटतं. मी विराजसनी मला सांगितलं होतं पहिले 10-12 प्रयोग होऊन जाऊ दे, मगच आपण तू ये, मगच ये नाटक बघायला. सो मी असंच काहीतरी 15व्या 16व्या प्रयोगाला वगैरे गेले होते आणि विराजसला मी 10-12 वर्ष ओळखते. आम्ही प्रायोगिक कामं खूप केली आहेत एकत्र, पण तेव्हा तो कॉमेडी कामं मी त्याची पाहिली आहेत. दिग्दर्शक म्हणून, लेखक आणि ॲक्टर म्हणून तो कॉमेडी खूप छान करतो मला माहीत होतं, पण गालिबमध्ये त्याची इतकी सिरियस भूमिका आहे आणि ती तो इतकी मॅच्युअरली करतोय. मी आत्ता पण एका इंटरव्ह्यूत सांगितलं. सो त्या गोष्टीबद्दल मला खरंच खूप छान वाटतं. आणि एकूण गालिब नाटक इतकं सुंदर लिहिलं आहे. मी चिन्मय दादाला अनेक वेळा म्हटलं आहे की सायकोलॉजिकली महत्त्वाचं असं हे नाटक आहे आणि वेगळं नाटक आहे, आजच्या पिढीचं नाटक आहे. सो त्या नाटकाला खूप भरभरून बक्षिसं मिळावीत अशी माझी इच्छा आहे.
रंगमंच तुलाही मिस करते शिवानी. सो तू पुन्हा आता मालिका तर करतेच आहेस, ती तर आहेच तुझी एकंदरीत धावपळ, पण आता रंगमंचावर पुन्हा यायचं असेल तर कुठला विषय, कुठली छान भूमिका तुला निवडायला आवडेल?
मला कुठलीही भूमिका चालेल, मला सिरियस भूमिका, कॉमेडी भूमिका. मी गंमत सांगते, विराजस एक नवीन नाटक लिहितोय आणि त्या नाटकाचं आम्ही वाचन केलं, तर विराजसनी मुलाचा रोल वाचला, मी मुलीचा रोल वाचला.
आणि ते आत्ता मी करू शकत नाही कारण माझी सिरियल चालू आहे त्यामुळे. पण मी जेव्हा ते वाचन केलं तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की मी मिस करते थिएटर. आणि मुळात माझी सुरुवात थिएटरपासून झाली आहे. पुण्यामध्ये प्रायोगिक केलं, मग मी welcome जिंदगी नावाचं नाटक गिरीश ओक सर आणि भरत जाधव सरांबरोबर केलं. तर माझी खूप इच्छा आहे की आता ही सिरियल झाल्यावर मी नाटक करावं आणि मी सांगते मी 100% सिरियल झाल्यावर नाटक करणार.
शुभेच्छा आहेत तुला शिवानी खूप खूप आणि माझ्या मते भरपूर विराजस पुरस्कार घेऊन येऊ देत. So thank you so much आणि पुन्हा एकदा खूप खूप आभार.
Thank you, thanks to you.